मुखेड येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्मारक सुशोभीकरण करा, आंबेडकरवादी पॅन्थर सेनेची मागणी. येवला तालुक्यातील मुखेड या गावात दोन हजार नऊ मध्ये आमदार छगन भुजबळ यांच्या हस्ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या स्मारकाचे उद्घाटन करून दादासाहेब गायकवाड यांचे स्मारक बांधण्यात आलं होतं. परंतु आज रोजी या स्मारकाची अतिशय दयनीय अवस्था झालेली असून त्या ठिकाणी जुगाराचा अड्डा, स्मारकाची तोडफोड तसेच घाणीचे साम्राज्य दिसून येत असल्यानं ही आंबेडकर समाजाची थट्टा की काय असा सवाल आंबेडकर समाजाला पडला असल्याचं चित्र दिसून येत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी तथा खंदे समर्थक कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या स्मारकाचे विद्रुपीकरण झालेलं आहे, त्याची दुरुस्ती व्हावी यासाठी आंदोलन करावं लागतं ही या पुरोगामी महाराष्ट्राची खूप मोठी शोकांतिका असल्याचं यावेळी उपोषणकर्त्यांनी लेखी निवेदनात मांडलं आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या स्मारकाचे पुनर्बांधणी करावी, मुखेडे गावच्या प्रवेशद्वार कमान कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नावाची करण्यात यावी, मुखेड येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे जीवनावर आधारित संग्रहालय करण्यात यावं, स्मारकाचे सुरक्षा तथा देखभाल करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमध्ये वार्षिक बजेट तयार करण्यात यावं, कर्मवीर दादासाहेब आंबेडकर यांचे नावे मुखेड या ठिकाणी वाचनालय तसेच ग्रंथालय अभ्यासिका करण्याच्या मागणीसाठी आंबेडकरवादी पॅन्थर सेनेच्या वतीनं प्रवीणभाई संसारे, भूषण पगारे आपल्या मागण्यांसाठी या ठिकाणी तीन दिवसापासून बेमुदत आंदोलन करीत असून आज रोजी त्यांनी अन्नत्याग उपोषण करण्याचा निर्धार केलाय. प्रशासनाने तीन दिवस उलटूनही अद्यापही या आंदोलनाची दखल घेतली नसल्यानं कर्मवीर बा दादासाहेब गायकवाड यांच्या स्मारकाचे सुशोभीकरण करावे या मागणीसाठी आंदोलन करावं लागतं ही खेदजनक बाब असल्याचं चित्र महाराष्ट्रात पसरत असल्याचं बोललं जात आहे. या आंदोलनाचे दखल न घेतल्यास हा लढा कायम सुरू ठेवण्याचा इशारा प्रवीण संसारे, तुषार पगारे, किरण तुपे यांनी दिलाय.
गेल्या तीन दिवसापासून आंबेडकरवादी पॅन्थर सेनेच्या वतीने भूषण पगारे आणि मी प्रवीण संसारे आमचं इथे मुखेडच्या स्मारकासमोर आंदोलन चालू आहे. कालपासून आम्ही अन्नत्याग केलेला आहे आणि अजून देखील या मुरदाड प्रशासनाला जाग येत नाही आहे. मग हे प्रशासन आमचा जीव गेल्यावर जागा होणार आहे का? आणि आमचा जीव जागा आमचा जीव गेल्यावर <clears throat> हे आमची दखल घेणार आहेत का? या ठिकाणी हा मला प्रश्न महत्त्वाचा वाटतो. आणि भुजबळ साहेबांपर्यंत देखील निरोप गेलेला असूनसुद्धा त्यांनी जवळून आमच्या पाच किलोमीटर जवळून साहेबांचा ताफा गेला, पण त्यांना इकडं यावंसं वाटलं नाही. या गोष्टीचा आम्ही सर्वप्रथम एक आंबेडकरवादी म्हणून निषेध करतो. आणि आमच्या जी समाजाची आणि आंबेडकरी जनतेची ही जी थट्टा चालू आहे ही प्रशासनाने थांबवावी आणि येऊन या ठिकाणी आम्हाला मागण्या आमच्या मान्य कराव्यात अशी मी आणि आम्ही बी काल बी डी ओ साहेब आले होते, त्यांना देखील आम्ही आमच्या मागण्यांचं निवेदन परत दिलेलं आहे. त्यामध्ये आमच्या मागण्या आहेत की कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचं स्मारक याची मोठ्या प्रमाणावर विटंबना झालेली आहे, स्मारकाची तोडफोड झालेली आहे. त्याची सर्वात पहिले डागडुजी करून त्याची पुनर्बांधणी करण्यात यावी आणि स्मारकाची जी समोरची जागा आहे याच्यामध्ये सुशोभीकरण ग्रंथालय उभे करण्यात यावे आणि इतर काही जे बाबासाहेबांच्या आयुष्यावर निगडीत काही वस्तू संग्रहालय या ठिकाणी झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आमच्या मागणीची शासनाने दखल घ्यावी.